एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 26 वर्षीय तरुणी होती, अविवाहित होती, लग्न झालेलं नव्हतं. पण मात्र तिची ओळख एका विवाहित पुरुषाबरोबर झाली होती आणि तिला त्याच्याबरोबर प्रेमसुद्धा झालेलं होतं. मग या दोघांची ओळख झाल्यामुळं एकमेकांना हे वारंवार भेटत होते आणि हे लग्नाआधीच ही तरुणी त्या पुरुषाबरोबर हनीमूनला सुद्धा गेली होती आणि हनीमूनला गेल्यानंतर रात्रभर त्याच्यासोबत झोपली आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. या संपूर्ण घटनेला सुरुवात होते ती म्हणजे मध्य प्रदेशमधून. मध्य प्रदेशातील भोपाळमध्ये राहणारी एक 26 वर्षीय तरुणी होती आणि तिचं नाव शीतल होतं. शीतल कौशल असं तिचं पूर्ण नाव होतं. शीतल कौशल ही भोपाळमध्ये राहत होती आणि सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात करत होती. मग सोशल मीडियाचा वापर करत असताना तिची ओळख सोशल मीडियावरच एका व्यक्तीबरोबर झाली. पण मात्र तो जो व्यक्ती होता तो हरियाणामधला रहिवासी होता. हरियाणामधील एका गावचा तो रहिवासी होता आणि त्याचं नाव विनोद असं होतं. आता भोपाळमध्ये राहणारी तरुणीचं हरियाणामध्ये राहणाऱ्या तरुणाबरोबर प्रेम प्रकरण सोशल मीडियावर जुळलेलं होतं. हे दोघं एकमेकांना मोठ्या प्रमाणात बोलायचे, चॅटिंग करायचे आणि यांनी आता एकमेकांना भेटणं आणि बोलणं हे सुद्धा ठरवलं होतं. मग मागच्या काही दिवसापासून ते एकमेकांना भेटू लागले आणि अगदी मनमोकळेपणानं बोलू लागले आणि परत वापस येऊ लागले. पण मात्र या तरुणीनं त्याच्याकडं आता आपण कुठंतरी बाहेर फिरायला जाऊ आणि तिकडं जाऊन हनीमून साजरी करू, लग्नाआधीच असं सगळं करू असं त्या तरुणीनं त्या तरुणाला सांगितलेलं होतं. पण मात्र तो जो तरुण होता त्याचं अगोदरच लग्न झालेलं होतं, त्याला 2 मुलंसुद्धा होते. पण मात्र त्यानं ही संपूर्ण गोष्ट त्याच्या त्या प्रेयसीपासून, त्या शीतलपासून लपवलेली होती, तिला सांगितलेलं नव्हतं. मग या तरुणीनं त्याला फिरायला जायचं म्हणून नाद लावला. याला वाटत होतं की त्याच्यासोबत लग्न करायचं आहे, तो आपल्यासोबत लग्न करेल अशी अपेक्षा त्या तरुणीला होती. म्हणून ती त्याच्यासोबत फिरायला जाण्यासाठी तयार झाली. हिनंच नाही त्याला नाद लावलेला होता आणि तो तरुणसुद्धा हिला फिरायला घेऊन जाण्यासाठी मनालीला गेला. आता हिमाचल प्रदेशमधलं जे मनाली शहर आहे ते एकदम थंड आहे, तिथं बर्फसुद्धा असतो आणि त्या ठिकाणी अनेक लोक पर्यटकासाठी जात असतात. मग त्या ठिकाणी ही शीतल आणि तो विनोद हे दोघंजणं 13 मेला गेले. 13 मेला त्या मनालीमध्ये गेले आणि तिथं गेल्यानंतर एक दिवस राहिले, संपूर्ण मनालीमध्ये फिरले आणि संध्याकाळी वापस आले. आता संध्याकाळी वापस आल्यानंतर त्या दोघांनी त्या ठिकाणी लग्नाआधीच हनीमून साजरी केली आणि साजरी केल्यानंतर त्या तरुणीनं आता त्याच्याकडं लग्नाची मागणी केली की आता तू लग्न कधी करणार आहेस, काय करणार आहेस आणि आपण लग्न झालं की इकडं सेटल होऊ म्हणून.
आता त्या विनोदचं अगोदर लग्न झालेलं होतं. अगोदर लग्न झाल्यामुळं तो तिला म्हणला की मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही, माझं अगोदर लग्न झालेलं आहे. आता अगोदर त्यानं ही गोष्ट सांगितली असती तर त्या तरुणीनं त्याच्यासोबत आलीच नसती असं सुद्धा काही जण सांगतात. पण मात्र त्यानं ती गोष्ट लपवल्यामुळं ही त्याच्यासोबत गेली आणि त्या ठिकाणी या दोघांमध्ये अशा पद्धतीनं वादाला सुरुवात झाली. आता दोघांमध्ये वादविवाद मोठ्या प्रमाणात वाढला. तिनं त्याच्यासोबत लग्न करण्याचा हट्ट धरला आणि इकडंच राहू इकडंच फिरू असं ती त्या विनोदला म्हणू लागली. पण मात्र विनोदनं तिला जोरदार विरोध केला आणि मग या दोघांमध्ये जोरदार हाणामारी लागली, भांडणं लागले. मग भांडणं लागल्यानंतर विनोदनं त्या तरुणीचा जागीच तिचा गळा आवळला आणि गळा आवळून तिला ठार केलं, जीव मारला. आता जीव मारल्यानंतर तिची जी बॉडी होती ती कुठं टाकावा, काय करावा, तिचा बंदोबस्त कसा करावा हाच प्रश्न त्याला पडलेला होता. मग त्यानं काय केलं, सोबत आणलेली जी बॅग होती मोठी कपडे भरण्याची, त्या बॅगमध्ये त्या तरुणीचा मृतदेह भरला आणि तो ती बॅग घेऊन त्या मनालीमधून निघाला. आता तो त्या ठिकाणी एका हॉटेलमध्ये राहत होता आणि बॅग घेऊन तो त्या हॉटेलमधून निघून गेला, पसार झाला. पण मात्र त्या हॉटेल चालकाला, त्या ठिकाणचे जे काम करणारे लोक होते यांना संशय त्या व्यक्तीवर आला, कारण की येताना त्या रूममध्ये जाताना हे दोघंजण होते, पण मात्र ती तरुणी कुठेही दिसत नव्हती, त्याच्यासोबत जाताना दिसत नव्हती, जेव्हा रूमचं चेकिंग केलं तेव्हा दिसत नव्हती. म्हणून हॉटेल त्या चालकांनी आणि त्या ठिकाणच्या लोकांनी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये हे संपूर्ण प्रकरण सांगितलं, घटना सांगितली आणि पोलिसांनी त्या आरोपीला विनोदला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली. तेव्हा हे संपूर्ण धक्कादायक प्रकरण उघडकीस आलं. आता त्या तरुणीला यानं ठार केलेलं होतं, त्याचं अगोदरच लग्न झालेलं होतं. लग्न होऊनसुद्धा त्यानं या तरुणीसोबत संबंध ठेवल्यामुळं त्या तरुणीचा जीव गेला होता. आणि त्या तरुणीनं सुद्धा सोशल मीडियावर ओळख झाली आहे, मैत्री झाली आहे, त्याचं मागचं पुढचं बॅकग्राऊंड न पाहता पूर्ण विश्वास त्याच्यावर टाकला, त्याच्यासोबत तिकडं फिरायला गेली, लग्नाआधीच सुहागरात केली, म्हणून हा सगळा प्रकार घडला. आता कोणत्याही व्यक्तीशी नातं जोडताना, सगळं काही करताना मागचा पुढच्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. जर त्या गोष्टीचा विचार झाला असता तर आज ही घटना घडली नसती, असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतायत हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून, गोष्टीवरून लक्षात येत आहे. समाजामध्ये जे घडतंय आम्ही तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण मात्र समाजामध्ये जे घडतंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.